हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? तर बघा, सकाळी सकाळी खूप पाऊस म्हणजे वातावरण पावसाचं तयार झालेलं आहे आणि ठेमठेम पाऊस पण पडत आहे. सगळीकडे आभाळ आलेलं आहे आणि आपले पण सकाळचं कामं झालेले आहेत. आज सर्व कामांचं शूट म्हणजे नाही केलेलं. आज भाजीला पण काही नव्हतं माझ्याकडे, तर माझ्याकडे भाजीला काही नसल्यामुळं हा थोडासा सकाळचा व्हिडिओ आहे आणि थोडासा रात्रीचा मी तुम्हाला दाखवते. तर रात्री काय केलेलं होतं मी, माझ्याकडे भाजीला काहीच नव्हतं म्हणून मी आपल्या घरातल्या साहित्यामध्ये काय भाजी करावी, काय करावी, जसं की आपण कधी काळ्या वाटणाची भाजी करतो, कधी त्याच्यामध्ये वडे टाकून करतो, कधी वड्या टाकून करतो. तर त्याच पद्धतीने मी आज टमाट्याची भाजी आणि मस्त साधा सोपा भाकरीचा बेत केलेला आहे आणि साधं जेवण आहे आज आपलं. तर मस्त अशा काही ज्वारीच्या काही बाजरीच्या भाकरी मी करून घेतलेल्या आहेत. आणि हे बघा साहित्य घेतलेलं आहे, 2-4 मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्याच्या जागी तुम्ही हिरव्या मिरच्या घेऊ शकता. आणि तो तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि याच्या जागी तुम्ही खोबरंसुद्धा घेऊ शकता शेंगदाण्याच्या जागी. आणि थोडंसं लसूण आणि अद्रक घेतलेले आहे. बस तुम्हाला याच्यामध्ये अजून खडे मसाले वगैरे घालायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि इथं भाकरी मी करून घेतलेल्या आहेत. भाकरीची, चपातीची ज्याची दोन्हीची पण कणिक जी आहे ना, ती ज्या वेळेस आपण व्यवस्थित मळू त्याच वेळेस भाकरी चवीला चांगली लागते. जसं की तुम्ही थोडीशी पाणी घालून येडंवाकडं तिला मळून घेतलं ना, तर तिची चव जी आहे ना तुम्हाला फक्त थोडी वेगळी लागते. आणि एक भाकरीचं आणि चुलीचं नातं खूप वेगळं आहे आणि भाकरीसोबत थोडीशी भाजीसुद्धा वेगळीच पाहिजे. तर म्हटलं चला आपलं गावाकडच्या पद्धतीनं थोडीशी वेगळी भाजी करूया आणि भाकरी करूया. म्हणजे भाजीला काही नाही म्हणण्याचं टेन्शन करत बसण्यापेक्षा काहीतरी केलेलं आपलं चालेल. तर चला चुलीवरच्यासारखीच भाकरी मी गॅसवर पण करता येते आणि केलेली आहे. तर चला हे सर्व साहित्य आहे ना, एकीकडे काय केलेलं आहे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर सर्व जी साहित्य तुम्हाला दाखवलेलं आहे तेच मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेलं आहे. आणि बघा मस्त ह्याच्यावरती सुद्धा भाकर भाजलेली आहे, टम्म अशी फुगलेली सुद्धा आहे.
इथं आपलं वाटण जे आहे ते तयार झालेलं आहे मिक्सरला बारीक करून. कुठलंही वाटण न भाजता काढलेलं आहे मी. चला, इथं थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं एक्स्ट्रा टाकायचं, कारण आपलं वाटण जे आहे ते तेलामध्ये व्यवस्थित तळून व्यवस्थित भाजलं पाहिजे. या पद्धतीने घ्यायचं आहे. मी जसं लागेल तसं टाकलेलं आहे. अगोदर थोडंसंच टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा आपल्याला सारखा हलवत राहायचा आहे, कारण थोडाही त्याला आपल्याला करपून म्हणजे ब्राऊन वगैरे असा सगळा व्यवस्थित सारखा भाजला पाहिजे, असा भाजायचा आहे. चला, इथं कांदा आपला मस्त भाजलेला आहे. तर ह्या कांद्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते टाकायचं आहे. हे जी वाटण आहे ते तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित ह्याला हलवून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. काय होतं ना, मध्ये मध्ये कढईला लागतं, तर कढईला लागल्यामुळे थोडंसं आपल्याला ह्याला अर्धा कप पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित ह्याला परतून द्यायचं आहे. भाजी तुमची कुठलीही पांढऱ्या रंगाची होणार नाही किंवा असं वाटणारच नाही तुम्हाला की तुम्ही पांढऱ्या रंग म्हणजे पांढऱ्या वाटणाची केलेली आहे किंवा कच्चं वाटण ह्याच्यात घातलेलं आहे. खूप छान आणि हेल्थी राहते शरीरासाठी सुद्धा, कारण ह्याच्यामध्ये आपण तीळ टाकलेले आहेत, शेंगदाणे टाकलेले आहेत. तीळ आणि शेंगदाणे शरीरासाठी हेल्थीच असतात. तर बघा, हे जसं जसं भाजत येईल तसं तसं ह्याच्यामध्ये तीळ शेंगदाणे असल्यामुळे हे तेल सोडत जातं. आणि हे कढीला जे लागलेलं आहे ना कढईला, तर ते निघण्यासाठी आपल्याला असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि नंतर पुन्हा परतून द्यायचं ह्याला. असं हे सर्व ह्याचा रंग चेंज होईपर्यंत, ह्याचा चांगला वास येईपर्यंत आणि कढईचं निघेपर्यंत आपल्याला ह्याला परतून द्यायचं आहे. चला, ह्यानं मस्त असं तेल सोडलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये मिरच्या तर ऑलरेडी आपण 2-4 घातलेल्याच आहेत. तर आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं काय करूया, आपले जे मसाले आहेत ते घालूया. जसं की कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, चवीपुरतं मीठ, थोडासा काळा मसाला आणि थोडासा गोडा मसाला. हे सर्व जगभरातले जे मसाले आहेत आपले, म्हणजे जे आपण वापरतो आपल्या किचनमध्ये, ते मसाले याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. जास्त करून जे भाजीला वापरतो तेच. नसता तुम्ही म्हणता आपल्याकडे चाट मसाला पण असतो, आपल्याकडे ह्याचा पावभाजी मसाला पण असतो, मग सर्वच टाकायचे का? तर नाही, आपण जे भाजीला वापरतो तेच टाकायचे आहे. आणि हो, सगळ्याचमधले जर आपण चहा पावडरच्या चमच्यानं जर एक एक चमचा टाकले ना तरी पण जास्त टेस्ट वाढते ह्याची आणि ते पण चांगलेच असतात. पण माझ्याकडे नाहीत तेवढे मसाले, ज्या मी रेग्युलर जे वापरते ना तेच आहेत आणि मी तेच घालून घेतलेले आहेत. चला, मसाले टाकल्याच्या नंतरसुद्धा याला व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आहे. आणि जसं आपण पहिलं तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घेतलेला आहे तसंच याला तेल सुटेपर्यंत पुन्हासुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून याला पाणी घालत जायचं आहे. कारण तुम्ही एकदम जर पाणी घालाल तर भाजीचा रंग जो आहे ना तो उठून जाईल, रंग चेंज होईल आणि भाजी फिकी दिसेल. आता ह्याच्यात सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, जे आपलं मिक्सरचं भांडं आहे ना ते धुवून टाकलेलं आहे. असाल पटपट करायची तर काय भाजीला ह्या निमगळ लावत सांगत बसले आहे, पण ह्याला याच्या भाजीच्या मसाल्यानुसारच थोडं थोडं पाणी घालायचं आहे. थोडंसं कमी फ्लेमवरतीच आपल्याला ह्याला शिजून द्यायचं आहे. झटपट भाजी आपल्याला नाही करायची, कारण मी एकीकडे भांडे करत आहे, एकीकडे भाकरी करून घेतलेले आहे, गॅस वगैरे स्वच्छ करत करत ही भाजी मी करत आहे आणि तिला पण थोडासा वेळच पाहिजे, त्यासाठी दोन्ही कामं मी एकत्र करत आहे. भाजी होत आहे तोपर्यंत आपल्याला ही होत आली की आपल्याला काय करायचं आहे, 2 टमाटे चिरून घ्यायचे असतील. माझ्याकडे 2च होते म्हणून मी 2च घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या भाजीच्या प्रमाणानुसार ह्याच्यामध्ये मसाले पण घाला आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठलाही तुम्ही टाकू शकता, जसं की शिमला, जसं की वडा जे आपण सांडगे म्हणतो ना ते, आणि जसं की दुसरं पण तुम्ही ह्याच्यामध्ये काही अंड्याची वगैरे भाजी करायची असेल तरीसुद्धा ते सुद्धा टाकू शकता. पण अंड्याच्या भाजीमध्ये जास्त करून ती स्किप करा आणि कुठलीही तुम्ही थोडीशी अंगापुरती जसं की भरलेलं वांगं हे सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. कुठल्याही भाजीमध्ये ही ग्रेव्ही तुम्हाला कामा पडेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही कुठली ग्रेव्ही एक आणि भाज्या आणि जसं आपण म्हणतो ना तसं तुम्ही ह्याला करू शकता. तर चला, मी इथं 2 टमाटे होते माझ्याकडे, तेच मी चिरून घालणार आहे. तुम्ही ह्याच्यात बटाटा असेल ते सुद्धा घालू शकता, गवार असेल ती सुद्धा घालू शकता. तर चला, पुन्हा थोडंसं पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता 2 टमाटे चिरून धुवून घेतलेले आहेत. भाजी आपली बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. चला, याच्यामध्ये माझ्याकडून मीठ टाकायचं राहिलेलं होतं, थोडंसं चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. पूर्ण मसाला जो आहे तो शिजलेला आहे, मस्त एकजीव करून ह्याला हलवून घेतलेला आहे आणि जे टमाटे आपण चिरून घेतलेले आहेत ते ह्याच्यात घालून घेतलेले आहेत मी. बस टमाटे शिजल्याच्या नंतर या भाजीला आपल्याला जास्त वेळ शिजून द्यायचं नाही आहे, कारण टमाटे थोडेसे करकरीत राहायला पाहिजे, तर कारण टमाट्याची भाजी आपण केलेली आहे आणि ह्या भाजीला नाव नव्हतं द्यायचं मला, पण काहीतरी नाव द्यावं म्हणून थोडंसं टमाटा टाकलेलं आहे मला.
टमाटर भाजायला पाहिजे.
तर चला, ह्याच्यावर आपल्याला 1 मिनिट झाकून ठेवायचं किंवा मंद आचेवर तुम्ही तसंच ठेवलं तरीही चालेल.
अरे.
फक्त 1 ते 1.5 मिनिटापर्यंत हिला आपण व्यवस्थित काय करूया, झाकून ठेवू किंवा वाफेवरती आपण राहून देऊ.
हम्म.
आणि थोडासा रस्सा जो आहे ना ह्याच्यामध्ये आपण वाढवूया,
बस ना. हम्म.
कारण भाकरीसोबत भाजी खायची, थोडीशी एकदम फ्राय पद्धतीची नाही तर थोडीशी लपतप भाजी ही भाकरीसोबत असायला हवी.
ते उलटण्यामध्ये झालं तसं. एका हातात फोन धरून नाही ना. हे उलटण काढ ना एक मिनिट. फोटो काढायचा आहे. थांब.
त्यासाठी थोडंसं याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे.
असं कर जराशी, फक्त जराशी भाजी. हा, तसं करत राहील नुसतं.
आणि पाणी तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घालायचं आहे, जसं की भाजीमध्ये जसं मावल तसं घालायचं आहे किंवा तुम्हाला जशी हवी त्याप्रमाणे घालायचं आहे. चला, इथं माझं किचन पण आवरून झालेलं आहे, भाजी पण झालेली आहे. तर भाजी आवडली तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि कशी झाली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.